महायुती सरकारमधील भ्रष्टाचारात अडकलेल्या मंत्र्यांच्या हकालपट्टीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून राज्यभरात जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. या आंदोलनाचा भाग म्हणून सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीने सांगली जिल्हा प्रमुख विशाल सिंग राजपूत, शंभूराज काटकर, अभिजित पाटील, संजय काटे यांच्या नेतृत्वाखाली स्टेशन रोडवरील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौक येथे निदर्शने आणि धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसैनिकांनी रस्त्यावरच बसून रमी आणि पत्त्यांचा डाव मांडत सरकारवर तीव्र निशाणा साधला. बाजार उठलाय घोटाळ्यांचा, खुर्चीवरून उठवा भ्रष्टाचारांना. महायुती सरकारमधील भ्रष्ट मंत्र्यांची हकालपट्टी झालीच पाहिजे. कृषीमंत्री खेळतात रमी, कुठे आहे विकासाची हमी? सरकार हवाय न्यायाचं, नकोय दलाल लुटारूंचं. घरात बॅग पैशांची, सत्ता 50 खोक्यांची, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. आंदोलनावेळी संतप्त शिवसैनिकांनी महायुती सरकारमधील भ्रष्ट मंत्र्यांना सांगली जिल्ह्यात फिरू देणार नाही व कृषी मंत्र्यांना शेताच्या बांधावर नेऊन काळे फासू असा संतप्त इशारा दिला. तसेच महिला पदाधिकाऱ्यांनी भ्रष्ट मंत्र्यांचा प्रतिकात्मक विरोध म्हणून साडी, चोळी आणि बांगड्या कुरिअरच्या माध्यमातून पाठवून देऊ अशी घोषणा केली.
महाराष्ट्राचे भ्रष्ट मंत्री गिरीश महाजन, भरत गोगावले, संजय शिरसाट, माणिकराव कोकाटे, योगेश कदम, संजय गायकवाड यांनी भ्रष्ट कारभार केला असून महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी स्वतःचा डान्स बार चालू केलेला आहे. संजय शिरसाट हे नोटाच्या बॅगा घरात ठेवून म्हणतायत की माझी कपड्याची बॅग आहे. तसेच गायकवाड मारामारी करतायत. तर असे भ्रष्ट मंत्री राज्यात असतील तर ही राज्याची सत्ता कशी चालणार? तर या राज्यातले शिवसेनेच्या वतीने सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी आदेश केला की महाराष्ट्र राज्यामध्ये एकाच वेळी एकाच तारखेला आंदोलन करायचं आणि ह्या भ्रष्ट मंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी या ठिकाणी सांगली जिल्ह्याच्या वतीने आम्ही या मागणी करत आहे.
गृहमंत्री डान्सबार चालवतो, समाज कल्याण मंत्री पैशाच्या बागा घेऊन पळतो, आमदार कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्यांना मारतो. या सरकारचं नेमकं काय चाललंय राज्यात? सर्वसामान्य माणसांना मेथाकुटीला आणून देशासमोर असलेली प्रश्न सोडवायचं सोडून हे सरकार एकामेकाच्या पायात पाय अडकवून फक्त भ्रष्ट कारभार करत आहे. 6 ते 8 मंत्री असे आहेत ज्यांचे राजीनामे घेतलेच पाहिजेत. अगदी बीडचा बिहार करणाऱ्या ह्या राज्याला पाठीशी घालणारं देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार सरकारचा आज सांगली जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं जन आक्रोश करून आज आम्ही आंदोलन केलेलं आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये आज आम्ही या भ्रष्ट मंत्र्यांच्या कारभाराचा पोलखोल केलेला आहे आणि या ठिकाणी पत्ते खेळणाऱ्या, रमी खेळणाऱ्या, ओसाडगावची पाटीलकी असणाऱ्या कृषी खात्या हे माझी ओसाडगावची पाटीलकी असं म्हणणाऱ्या कृषी मंत्र्याच्या घोषणेचा आम्ही निषेध केलेला आहे. महाराष्ट्रात सार्वत्रिकरित्या शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन चालू आहे आणि सांगली जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीनं आज आम्ही हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये ही आंदोलन केलेलं आहे.
या सरकारच्या प्रमुखांना आवाहन करतोय, या भ्रष्टाचारी मंत्र्यांचे राजीनामे तत्काळ घ्या. हे आंदोलन आज सुरू झालेलं आहे आणि जोपर्यंत ह्या भ्रष्टाचारी मंत्र्यांचे, नालायक मंत्र्यांचे, ज्यांनी महाराष्ट्राला मान खाली घालायला लावली अशा मंत्र्यांचे राजीनामे जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. जोपर्यंत हे मंत्री राजीनामे देत नाहीत किंवा घेतले जात नाहीत तोपर्यंत शिवसेना प्रत्येक तालुक्यामध्ये, गावागावामध्ये आंदोलन करून ह्यांना राजीनामा द्यायला भाग पडेल आणि राजीनामा दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
आणि आम्ही त्या पद्धतीनं सांगली जिल्ह्याच्या वतीनं चारही जिल्हा प्रमुख एकत्रितरित्या येऊन एक साध्या पद्धतीने आंदोलन केलेलं आहे. पण इथून पुढच्या काळामध्ये हेच आंदोलन अति तीव्र होईल, वेगळ्या पद्धतीने होईल. ज्या शेतकऱ्याचा अपमान केला ते शेतकऱ्याच्या बांधावर नेऊन कृषी त्याला तिथं ठोकण्यात येईल. आणि येणाऱ्या प्रत्येक मंत्र्याला, ही जी 4-5 मंत्री आहेत सांगली जिल्ह्यामध्ये जवा जवा येतील तवा तवा यांच्या तोंडाला काळं शिवसैनिक फासल्याशिवाय राहणार नाहीत. हे इथं मी आज जाहीरपणे आव्हान देतो आणि जाहीरपणे सांगतो, यांनी अजून देखील सुधारावा, या सरकारने यांचा राजीनामा घ्यावा. नसेल तर सांगली जिल्हा प्रश्न क्रांतिकारी संघटनेचा जिल्हा आहे, या जिल्ह्यातनं असं काय सुरुवात होईल की ह्या मंत्र्यांना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फिरायचं अवघड होईल. एवढंच मी तर सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.